पैठण शहरातील नागरिकांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित तिरंगा यात्रेत हातात तिरंगा, मनात देशभक्ती आणि ओठांवर भारतमातेचा जयघोष घेऊन हजारो शालेय विद्यार्थी आणि शहरातील नागरिक मोठ्या संख्येने रॅलीत सहभागी झाले होते.
तिरंगा यात्रा हुतात्मा स्मारकपासून सुरू होऊन छत्रपती शिवरायांच्या पुतळा परिसरामध्ये समारोप झाला. आपला स्वातंत्र्य सेनानींबद्दल बलिदानाची आठवण करून देणारी आणि देशाच्या संरक्षणासाठी लढणाऱ्या जवानांचा सन्मान करण्यात आला. भारताचा तिरंगा ही आपली ओळख, आपला अभिमान आणि आपली शान आहे. त्यांच्या सन्मानासाठी सदैव तत्पर राहण्याचा संकल्प या यात्रेतून प्रत्येक भारतीयाच्या मनात रूढ झालाय. तिरंगा रॅलीमध्ये संत एकनाथ आयुर्वेदिक कॉलेज, श्रीनाथ हायस्कूल, आर्य चाणक्य विद्यामंदिर, श्री बालाजी विद्यालय, जैन इंग्लिश स्कूल, व्यापारी महासंघ आणि भारतीय जनता पार्टीचे माजी नगराध्यक्ष तथा जिल्हा उपाध्यक्ष सूरज लोळगे, जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मणराव आवटे, राज्य जिल्हा सदस्य रेखाताई कुलकर्णी, जिल्हा सरचिटणीस अश्विनी लखमले, शहर अध्यक्ष बंडूभाऊ आंधळे, जिल्हा सरचिटणीस विजय चाटुपळे, शालिवाहन पतसंस्थेचे चेअरमन किशोर चव्हाण, व्यापारी महासंघ अध्यक्ष स्वदेश पांडे, सचिव उमेश तट्टू, श्याम पाजवाणी, कृष्णा शेठ लोळगे, प्रसाद लोळगे, विविध शाळेचे शिक्षक, भाजप सरचिटणीस सुरेश गायकवाड, अतिश आहेर, डॉक्टर शांतीलाल राका, सुरेश मानधने, अशोक धस, रॅलीचे संयोजक ज्ञानेश्वर दहिवाळ, समीर शुक्ल, योगेश धर्माधिकारी, कैलास बरकसे, सुनील रानसे, विशाल पोहेकर, ऋषिकेश बटुळे, सोशल मीडिया निखिल गुप्ता, सूरज घुले, गणेश डुकरे, सार्थक गांडुळे, विशाल पहिलवान, जगदीश वीर, सुनील वीर, लक्ष्मीकांत पसारे, सखाराम वाघमारे, लहू गायकवाड, देविदास शेळके, रशीद कुरेशी, विष्णू सोनार, आकाश कुलथे, भगवान गालफाडे, वैभव पोहेकर, तेजस गलधर, शिवाजी तुपे यांच्यासह शिक्षक आणि नागरिकांची उपस्थिती होती. M C N news, Gautam Bankar, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.